शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी पुन्हा एकदा खळबळजनक दावा केलाय. आनंद दिघे यांच्याप्रमाणेच घात करण्याचा कट आखण्यात आला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात एकनाथ शिंदे यांना नक्षलवाद्यांच्या माध्यमातून धमक्या दिल्या जात होत्या. त्यांना Z+ सुरक्षा दिली पाहिजे अशी शिफारस पोलिसांनी स्वतःहून केली होती. मात्र तरीही त्या फाईलवर स्वाक्षरी करण्यात आली नव्हती. याचा अर्थ एकनाथ शिंदे यांना शहीद करण्याच्या मार्गावर उभं करणे असा होता, असा दावा संजय शिरसाटांनी केलाय. शिरसाटांच्या या दाव्यावरती आता ठाकरे गटाकडनं काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बंडाच्या वेळेस तुम्ही फार जवळ होता सगळ्या गोष्टींमध्ये. दिघे पॅटर्न जो आहे एकनाथ शिंदे साहेबांसोबत सुद्धा वापरला जाणार होता अशी बरीच चर्चा मध्यंतरी झाली. त्याच्यात काय तथ्य आहे? तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होता तो.
अहो, दिलं होतं ना नक्षलिस्टच्या धमक्या शिंदे साहेबाला कशाच्या माध्यमातून होत्या? कोण देत होतं धमक्या? मग जेव्हा पोलिसांनी Z+ यांना सुरक्षा दिली पाहिजे असं जेव्हा स्वतः रिकमेंड केलं, त्या फायलीवर सही का केली नाही? काय कारण होतं? आपला एक सहकारी जो गडचिरोलीमध्ये लढतोय, जो नक्षलिस्टशी सामना करतोय, त्याच्या धमक्या येत आहेत, पत्र येत आहेत, माणसं येत आहेत, तरी त्यांना Z+ची सुरक्षा नाही. काय फरक पडला असता तुम्हाला? परंतु तुम्हाला त्याला शहीद करायचं होतं. परंतु ते एकनाथ शिंदे होते, त्या ह्या सर्व डावपेचाला ओळखून होते आणि ज्या पद्धतीने ते स्वतः उभे राहिले, अहो या सगळ्या लढायातून गेलेले हे आम्ही शिवसैनिक आहोत, म्हणून आम्हाला भीती वाटण्याचं काही कारणच नाही.
थोडं.